राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि धुळे जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महासंस्कृती महाउत्सवाचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं आहे. यावेळी स्थानिक कलावंतांनी विविध कलाप्रकार सादर करून उपस्थितांची मने जिंकली आहेत. देशाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त महासंस्कृती महाउत्सवाचे राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आयोजन करण्यात येत आहे. धुळे शहरातील पोलीस कवायत मैदानावर पाच दिवस चालणाऱ्या या महासंस्कृती महोत्सवाचे उद्घाटन जिल्हाधिकारी अभिनव गोयल आणि विविध प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आलं आहे. या महोत्सवात स्थानिक कलावंतासह मुंबईतील सिनेनाट्य क्षेत्रातील कलावंतांच्या वतीनं विविध कलाप्रकार सादरही करण्यात आले आहेत. यासोबतच महाउत्सवात बचत गट, शिवकालीन शस्त्र प्रदर्शन, विविध चित्रांचे प्रदर्शन, पुस्तक प्रदर्शन असे भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी स्थानिक विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करीत या महोत्सवाची सुरुवात केली. शालेय विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या सांस्कृतिक विषयी माहिती व्हावी तसेच यातून कलागुणांना वाव मिळावा या उद्देशानं या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
धुळे जिल्ह्यात आपला महासंस्कृती महोत्सव सुरू झालेला आहे. त्याची सुरुवात ग्रंथ दिंडी काढून आपण सकाळी नऊ वाजता केलेली आहे आणि त्याचं उद्घाटन आता साडेदहा वाजता पोलीस कवायत मैदान या ठिकाणी होणार आहे. पाच दिवसाचा हे महोत्सव आहे आणि दररोज सकाळी संध्याकाळी विविध कार्यक्रम आहे. विशेष आकर्षण म्हणून दररोज संध्याकाळी साडेसात वाजता सेलिब्रिटी शोज आहे. त्याच्यामध्ये आज महाराष्ट्राची हास्य यात्रा आहे. उद्या आयुष्यावर काही बोलूया या कार्यक्रमाचा प्रबोधन आहे. परवा संताची वारीचा कार्यक्रम आहे. एकोणतीस तारखेला पण एक कार्यक्रम आणि एक तारखेला गझल संध्या, ज्याच्यामध्ये श्री भीमराव पांचाल आणि त्यांची टीम आहे. असे विविध आकर्षक कार्यक्रम आहेत. दिवसभरातही लोकल कलाकार आपले धुळे जिल्ह्याचे, ज्याच्यामध्ये आदिवासी पारंपरिक आपली जे आहे शिवकालीन शस्त्र दालन, हस्तकला दालन, बचत गटांचे स्टॉल्स, असे सर्वांचं प्रदर्शन आपण त्या ठिकाणी लावणार आहोत. माझी सर्व धुळेकरांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त या महोत्सवामध्ये सहभागी व्हा.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.